स्थिती बघताय, आज जागतिक आदिवासी दिन असताना इथे साधं कोणी विनम्र करायला किंवा त्यांच्या समाधीस्थळाचं दर्शन घ्यायला कोणी आलेलं नाही. यासाठीच त्यांनी हा अट्टाहास केला होता की आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिलं का, असा प्रश्न या निमित्ताने निर्माण होतो. आणि खरंच सरकारला या आदिवासी किंवा एक क्रांतिकारक यांचा विसर पडला आहे का?
नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. जागतिक आदिवासी दिनी आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या समाधीस्थळाकडे कोणी फिरकले नाही, शासनाचे अक्षम्य दुर्लक्ष. इंग्रजांना सळो की पळो करून सोडणारा सह्याद्रीचा वाघ, शेतकरी, कष्टकरी, गोरगरिबांचा कैवारी, सावकर इंग्रज यांचा वैरी अशा उपाधी घेऊन स्वातंत्र्यासाठी बलिदान देणाऱ्या आद्य क्रांतिकारक राघोजी रामजी भांगरे यांच्या शहापूर तालुक्यातील उंभरई येथील समाधीस्थळाची दुरावस्था अद्यापही तशीच असून आज जागतिक आदिवासी गौरव दिन सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा होत असताना या समाधीस्थळाकडे ना शासकीय अधिकारी ना कर्मचारी असे कोणीही फिरकलं नाही. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये कमालीची संताप पसरली आहे. 8 नोव्हेंबर 1805मध्ये अकोले तालुक्यातील देवगाव येथे राघोजी भांगरे यांचा जन्म झाला. त्या काळी सावकारी मोठ्या प्रमाणात होती. ते गोरगरीब, शेतकरी, आदिवासी यांची मोठ्या प्रमाणात पिळवणूक, छळ, अन्याय, अत्याचार करत होते. या विरोधात राघोजी भांगरे यांनी आवारे गुरुजी व इतरांना घेऊन लढा उभा केला. सावकर इंग्रज यांचा वैरी तर शेतकरी, आदिवासी यांचे कैवारी अशी त्यांची प्रतिमा तयार झाली. सावकर इंग्रज यांना अक्षरशः सळो की पळो करून सोडले. अकोले, अहमदनगर, ठाणे, पुणे, सोलापूर अशा जिल्ह्यात हे लोण पसरले. सह्याद्रीचा वाघ म्हणून भांगरे यांचा दरारा निर्माण झाला. 1945च्या दशकात त्यांचे हे आंदोलन सर्वोच्च शिखरावर पोहोचले होते. अशा या वाघाला पंढरपुरात अटक करून मुंबईला आणले व तेथे त्यांच्यावर खटला चालवण्यात आला. त्यांना वकील मिळू नये म्हणून इंग्रज सरकारने प्रयत्न केले. अखेरीस त्यांना फाशीची शिक्षा सुनावली. ते इंग्रज सरकारला म्हणाले, मला गोळ्या घाला किंवा तलवारीने माझा शिरच्छेद करा, मला वीरमरण द्या. पण त्यांना अखेरीस 2 मे 1848मध्ये ठाणे कारागृहात फाशी देण्यात आली. यानंतर गुपचूप त्यांचा मृतदेह शहापूरमधील उंभरई येथे आणून अंत्यसंस्कार करण्यात आले. येथे त्यांचे अवशेष आहे. ही बाब पत्रकार संजय कांबळे यांनी उजेडात आणली. याची दखल तत्कालीन जिल्हाधिकारी राजेश नार्वेकर यांनी घेतली आणि संपूर्ण शासकीय यंत्रणा, अधिकारी, कर्मचारी येथे येऊन अभिवादन सभा व समाधीस्थळाचा जीर्णोद्धार करण्याचा निर्णय घेतला. यानंतर ग्रामस्थांनी सर्वांच्या मदतीने येथे केवळ शेड उभारले आहे. समाधीचे अवशेष तसेच अस्ताव्यस्त पडलेलं दिसून येत आहे. आज जागतिक आदिवासी दिन देशभरात साजरा होत आहे. असे असताना शासकीय अधिकारी व कर्मचारी यांनी या समाधीस्थळी येऊन अभिवादन कार्यक्रम घेणे अभिप्रेत होते. परंतु या आदिवासी आद्य क्रांतिकारकाच्या समाधीकडे ना जिल्हाधिकारी ना जिल्हा परिषद, ना महसूल, ना वन अथवा आदिवासी विकास प्रकल्प असे कोणालाही लक्ष द्यायला वेळ नाही. हे अच्छे दिन म्हणायचे का, असा प्रश्न येथील ग्रामस्थ विचारत आहेत. Yes News Maharashtraसाठी संजय कांबळे, सहसंपादक.
या समाधी स्थळाची जी अवस्था आहे ती आपण आपल्या पेपरच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून एक 5-10 वर्षापूर्वी मांडली होती आणि तत्कालीन ठाण्याचे कलेक्टर राजेश नार्वेकर सर यांनी त्याची दखल घेतली आणि सर्व शासकीय यंत्रणा कामाला लावला आणि ती सर्व शासकीय यंत्रणा इथे उमराईमध्ये येऊन राघोजी भांगरे यांची तस्वीर ठेवून त्या तस्वीरींना विनम्र अभिवादन करण्यात आले. सगळी शासकीय यंत्रणा, जिल्हा परिषद असू दे किंवा महसूल विभाग असू दे, सगळे प्रांत असतील, तहसीलदार असतील, फॉरेस्टचे डिपार्टमेंटचे अधिकारी असतील, ग्रामपंचायतचे अधिकारी असतील, BDO वगैरे सगळे आले होते. पण आज परिस्थिती बघताय, आज जागतिक आदिवासी दिन असताना इथे साधं कोणी विनम्र करायला किंवा त्यांच्या समाधीस्थळाचं दर्शन घ्यायला कोणी आलेलं नाही. यासाठीच त्यांनी हा अट्टाहास केला होता की आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिलं का, असा प्रश्न या निमित्ताने निर्माण होतो. आणि खरंच सरकारला ह्या आदिवासी किंवा हे क्रांतिकारक यांचा विसर पडला आहे का, की केवळ सरकार एक दाखवण्याचा प्रयत्न करतं आहे, याचा देखील सरकारने देखील गंभीरपणे विचार करायला पाहिजे. मी Yes News Maharashtraसाठी संजय कांबळे, शहापूर, उमराई.
तुमची साथ आमची. Yes News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.